वंदे मातरम. नमस्कार देशबांधवांनो, मी Rajan Wadke from Rajan's Desk चॅनलवर तुम्ही पाहत आहात स्मरणगाथा क्रांतीवीरांची. मित्रांनो, या भागात आपण माहिती घेणार आहोत भारताच्या स्वातंत्र्यलढ्यातील राजेंद्रनाथ लाहिरी या एका प्रमुख क्रांतिकारकाची. राजेंद्रनाथ लाहिरी हा भारताच्या स्वातंत्र्यलढ्यातील एक प्रमुख क्रांतिकारक होता. ब्रिटिशांना हादरविणाऱ्या काकोरी कटात त्याचा सक्रिय सहभाग होता. भारताला ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त करण्याच्या उद्देशानं स्थापन झालेल्या हिंदुस्थान रिपब्लिकन असोसिएशनचा तो प्रमुख सदस्य होता. काकोरी कट प्रकरणी ब्रिटिशांना चौघा क्रांतिकारकांना एकाच वेळी फाशीची शिक्षा सुनावली होती. राजेंद्रनाथ याला मात्र इतर क्रांतिकारकांच्या 2 दिवस आधीच म्हणजे 17 डिसेंबरला ब्रिटिशांनी फाशी दिलं. फाशी जाण्यापूर्वी वंदे मातरमचा जयघोष करत "मी मरणार नाही, तर भारताला स्वतंत्र करण्यासाठी पुनर्जन्म घेणार आहे," असे म्हणणाऱ्या धाडसी राजेंद्रनाथ याची कहाणी ऐका. राजेंद्रनाथ लाहिरी याचा जन्म बंगालच्या म्हणजे सध्याचा बांगलादेश पबना जिल्ह्यातील मडियान अर्थात मोहनपूर या गावातील राष्ट्रीय विचारांच्या जमीनदार कुटुंबात झाला. त्याच्या वडिलांचं नाव क्षिती लाहिरी तर आईचं नाव बसंतकुमारी होतं. त्याच्या जन्माच्या वेळी वडील क्षिती आणि मोठा भाऊ अनुशीलन समितीच्या गुप्त कारवायांना मदत केल्याच्या आरोपाखाली तुरुंगात होते. राजेंद्रनाथ 9 वर्षाचा असताना 1909मध्ये क्षितिमोहन लाहिरी यांचं कुटुंब बंगालहून कायमचं वाराणसीला त्याच्या मामाच्या घरी गेलं. कुटुंबाच्या राष्ट्रीय विचारांच्या वातावरणामुळं राजेंद्रनाथ याला देशभक्त आणि निर्भयतेचा वारसा लाभला. बालवयातच त्याच्या मनात क्रांतीची ज्योत पेटली होती. वाराणसी या धार्मिक नगरीत शालेय शिक्षण घेतल्यानंतर राजेंद्रनाथने बनारस विद्यापीठात प्रवेश घेतला. योगायोगाने तेथे आधीच वास्तव्यात असलेले प्रसिद्ध क्रांतिकारक सचिंद्रनाथ सन्याल तथा सचिंदा यांच्या तो संपर्कात आला. राजेंद्रनाथला वाचनाची आणि बंगाली साहित्याची आवड होती. सचिंदा यांनी राजेंद्रनाथ याच्या मनातील देशप्रेम आणि स्वातंत्र्याची तळमळ ओळखली. त्याचा क्रांतिकार्याचा ठाम निर्धार पाहून त्यांनी त्याच्यावर बनारसमधून निघणाऱ्या बंगवाणी या मासिकाच्या संपादनाची जबाबदारी सोपवली. शिवाय अनुशीलन समितीच्या वाराणसी शाखेच्या सशस्त्र विभागाचा कार्यभारही त्याच्यावर सोपवला. राजेंद्रनाथ याची कार्यक्षमता पाहून त्याला हिंदुस्थान रिपब्लिकन असोसिएशनच्या गुप्त बैठकांनाही निमंत्रित करण्यात येऊ लागलं.
राजेंद्रनाथ इतिहास विषयाचा MAचा प्रथम वर्षाचा विद्यार्थी होता. तो आणि त्याच्या भावानी आपल्या आईच्या स्मरणार्थ बसंता कुमारी नावानं कौटुंबिक वाचनालय सुरू केलं होतं. क्रांतिकारकांनी चालवलेल्या स्वातंत्र्य लढ्याला चालना देण्यासाठी निधीची तत्काळ गरज होती. त्या दृष्टीने शहाजहांपूर येथील संघटनेच्या सामरिक विभागाचे प्रमुख पंडित रामप्रसाद बिस्मिल यांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीलाही राजेंद्रनाथ याने हजेरी लावली. या बैठकीत काकोरी रेल्वे स्टेशनवर ब्रिटिश सरकारची रेल्वेतील तिजोरी लुटण्याच्या योजनेला सर्व क्रांतिकारकांनी एकमतानं अंतिम स्वरूप दिलं. या योजनेत राजेंद्रनाथ यानं महत्त्वाची भूमिका बजावली. ब्रिटिशांची खजिन्याची ट्रेन लुटू नये असा अशफाकुल्ला खान याचा प्रस्ताव त्यानं नाकारला होता. तेव्हा अशफाक याने आपला प्रस्ताव मागे घेतला. ही योजना 9 ऑगस्ट 1925 या दिवशी सायंकाळी अंमलात आणण्याचं ठरवण्यात आलं. सर्वजण त्या दिवसाची वाट पाहत होते. अखेर 9 ऑगस्टचा दिवस उजाडला. सर्वजण तयारीत होते. काकोरी रेल्वे स्टेशनवर सायंकाळी ब्रिटिशांची तिजोरी असलेली रेल्वे आली. रेल्वे काकोरीहून निघताच ठरल्यानुसार राजेंद्रनाथ यानं साखळी खेचून गाडी थांबवली. क्रांतिकारक पंडित रामप्रसाद बिस्मिल यांनी अशफाकुल्ला खान, चंद्रशेखर आझाद, ठाकूर रोशन सिंग आणि इतर 6 साथीदारांच्या मदतीनं सहारनपूर येथून लखनौकडे जाणाऱ्या या 8 डाऊन गाडीवर हल्ला केला. रेल्वेतून जाणाऱ्या सरकारी तिजोरीतून 10 जणांनी 4600 रुपयांची लूट केली. मात्र याच ट्रेनमधून प्रवास करणाऱ्या एकाही इंग्रज सैनिकानं विरोधासाठी पुढे येण्याचं धाडस केलं नाही. काकोरी कटानंतर रामप्रसाद यांनी राजेंद्रनाथ याला बॉम्ब बनवण्याच्या प्रशिक्षणासाठी बंगालला पाठवलं. राजेंद्रनाथ कलकत्त्याला गेला आणि तेथून दूर असलेल्या दक्षिणेश्वर येथे बॉम्ब बनवण्याचं साहित्य जमा केलं. तेथे बॉम्ब तयार करण्याचं प्रशिक्षण सुरू असताना सहकाऱ्याच्या हलगर्जीपणामुळं बॉम्बचा स्फोट झाला. बॉम्बच्या स्फोटाचा आवाज ऐकून तेथे पोलीस आले. त्यांनी 9 साथीदारांसह राजेंद्रनाथ यालाही अटक केली. त्याच्यावर खटला चालून त्याला 10 वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा ठोठावण्यात आली. त्यावर अपील केल्यावर न्यायालयानं शिक्षा कमी करून 5 वर्षे तुरुंगवासाची शिक्षा दिली. काकोरी प्रकरणात अटक झाली तेव्हा राजेंद्रनाथ हा बनारस हिंदू विद्यापीठाच्या बांगला साहित्य परिषदेचा मंत्री होता. बंगवाणी, शंख यासारख्या बंगाली वृत्तपत्रात त्याचे लेख प्रसिद्ध होत असत.
क्रांतिकारकांच्या अग्रदूत या हस्तलिखित पत्राचा तो प्रवर्तक होता. क्रांतिकारी संघटनेच्या प्रत्येक सदस्यानं आपले विचार लेखाच्या स्वरूपात नोंदवावेत असा त्याचा सतत आग्रह आणि प्रयत्न असे. नंतर ब्रिटिश राजवटीनं काकोरी कांडच्या नावाखाली संघटनेच्या सर्व प्रमुख क्रांतिकारकांविरुद्ध खटला दाखल केला. त्या सर्वांवर ब्रिटिश राजवटीविरुद्ध सशस्त्र युद्ध छेडल्याचा आणि खजिना लुटण्याचा ठपका ठेवण्यात आला. न्यायालयात खोट्या साक्षी आणि बनावट पुरावे सादर करून क्रांतिकारकांवरील आरोप सिद्ध केले. काकोरी कटाच्या सुनावणीसाठी राजेंद्रनाथ याला बंगालमधून लखनौला आणण्यात आलं होतं. सर्व युक्तिवाद करूनही सरकार मागं हटलं नाही. न्यायालयानं राजेंद्रनाथ लाहिरी, पंडित रामप्रसाद बिस्मिल, अशफाकुल्ला खान आणि ठाकूर रोशन सिंग या चौघांना एकाच वेळी म्हणजे 19 डिसेंबर 1927 या दिवशी फाशीची शिक्षा सुनावली. मात्र ब्रिटिशांनी राजेंद्रनाथ याला इतर क्रांतिकारकांच्या 2 दिवस आधीच म्हणजे 17 डिसेंबर 1927 या दिवशी गोंडा येथील जिल्हा कारागृहात फाशी दिलं. फाशीच्या दिवशी राजेंद्रनाथ सकाळी व्यायाम करत होता. ते पाहून जेलरनं त्याला विचारलं, मृत्यूपूर्वी व्यायाम करण्याचा हेतू काय? त्यावर राजेंद्रनाथ म्हणाला, जेलर साहेब, मी हिंदू असल्यानं आणि पुनर्जन्मावर अढळ श्रद्धा असल्यानं मला पुढील जन्मात निरोगी शरीरासह जन्म घ्यायचा आहे, जेणेकरून मी माझी अपूर्ण कामे पूर्ण करू शकेन आणि देशाला पारतंत्र्यातून मुक्त करू शकेन. म्हणूनच मी रोज सकाळी व्यायाम करतो. आज माझ्या आयुष्यातील सर्वात अभिमानाचा दिवस आहे. फाशी जाण्यापूर्वी हा धाडसी क्रांतीवीर हसत होता. वंदे मातरमचा जयघोष करत तो म्हणाला, मी मरणार नाही तर भारताला स्वतंत्र करण्यासाठी पुनर्जन्म घेणार आहे. गोंडा जिल्ह्यातील फाशीगृहात लावलेल्या लाहिरी चरित्र शिलालेखावर या सर्व घटनांचा उल्लेख आहे. जिल्हा कारागृहाच्या फाशीगृहातील दुसऱ्या फलकावर राजेंद्रनाथ याच्या क्रांतिकारी नायकाच्या प्रतिमेला बळ देणारी कविताही कोरली आहे. क्रांतीवीर राजेंद्रनाथ लाहिरी हा उत्तर प्रदेशातील गोंडा जिल्ह्याचा क्रांतिकारी नायक आहे. दरवर्षी 17 डिसेंबरला हा दिवस स्थानिक जिल्हा प्रशासनासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. या दिवशी जिल्ह्यातील सर्व शाळा, आस्थापनांमध्ये शासकीय उत्सवाचं वातावरण असतं. सर्व ठिकाणी हुतात्मा लाहिरी याच्या सन्मानार्थ सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. गोंडा जिल्हा कारागृहात उभारण्यात आलेल्या राजेंद्रनाथ याच्या पुतळ्यासमोर यज्ञ केला जातो. राजेंद्रनाथ याच्या शेवटच्या इच्छेचा आदर करण्याची ही परंपरा आजतागायत कायम आहे. भारत माता की जय.